आत्या काय आत्या कुठं गेल्या होत्या तुम्ही? खूप वेळच्या घरीच नव्हत्या. आई तुम्हाला शोधत होती ना, कुठे गेल्या होत्या?
अव मी तुला म्हटलं नव्हतं का काल की माझी मैत्रीण राहते म्हटलं या पुण्यात, हा तिला जरा समजते, तर मग तिच्याजवळ गेली होती मी, तिथून हे लिंब आणले, तिला सांगितलं मी सगळं. म्हटलं बाई माझ्या भाचीचं चांगलं करून दे, तिने हे लिंब दिले. आता प्रियंका हे लिंब त्या जवळ ठेव आणि त्या घरी चाल, मी तुला नेऊन देतो. पाय मग ते घर कसं त्या मागं मागं हिंडते, तर घरातले लोक तुया कसं तुया म्हटलं ऐकतात, तेच राज्य होते घरात, सगळ्यात लाडाची होतं तू. तेजस्विनी नाही, छाया नाही, सगळेजण प्रियंका प्रियंका प्रियंकाच करतात. मग
आत्या माझा नाही आहे विश्वास या गोष्टीवर, काही आपलं मला नाही आवडत हे असं काही.
अहो कशी आहेस तू? आपल्या निकिता ताईचं पाहिलं तू किती बेकार झालं होतं, हा पाय बरं झालंस की नाही चांगलं, त्या बाईनच करून दिलं प्रियंका. हो ते बी चांगलं होईल, तू करून तर पाय एकदा, विश्वास तर कर मायावर, एकदा विश्वास कर फक्त, चाल एकदार फक्त माझ्यासाठी चाल, नाही झालं ते काम डबल मले सांगतो, ते काम होतेच शंभर टक्के. त्या घरचे लोक सगळे त्याकडून बोलतातच. फक्त ही लिंब अलमारी त्या कपड्याच्या खाली, नवीन कपडे असतात की आपल्या अलमारीत, कपड्याच्या खाली असं लाल कपड्यात बांधून ठेवून द्यायचे. मग काय कशी त्याला घरचे लोक त्या मागं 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 हिंडतात. तूच मला फोन करून सांगशील की हो आत्या तुम्ही बरोबर बोलल्या होत्या.
पण आत्या मला डबल त्या घरात जायच नाही वाटत, मला जायचंच नाही आहे.
असं म्हणून चालत नाही प्रियंका, समजलं काय? असं म्हणून चालत नाही, एकदार मायावर भरोसा कर, एकदार कर.
काय आत्या माही तर इच्छाच नाही आहे, पण तुम्ही म्हणून राहिल्या तर ठीक आहे. पण आत्या त्यांना मला एवढं आणून दिलं, त्यांना मला, मी स्वतःहून थोडी आली काही, त्यांना मला आणून दिलं, कशावरून ते मला घरात घेतील आता?
कोणीच नाही काही बोलत तुले, बरोबर त्या मागं हिंडतात. तू चालत घरी, लिंब आहेत ना आपल्या संग, आपल्याला बोलायचं कामच नाही, लिंबच बोलतात.
बापरे आत्या एवढं असर आहे या लिंबांमध्ये, बापरे. बरं आहे, अनुभव घ्यायला काही हरकत नाही, ठीक आहे चला मग.
हा आता कसं, आता उद्या सकाळी चाललं जाऊ, सकाळच्या गाडीनं.
हो आत्या ठीक आहे.
हे पाय कोणाला सांगू नको फक्त, नवऱ्याला नाही, सासूले कोणालाच नाही. ही गोष्ट तुझ्या माहीत राहिली पाहिजे बरं, ही गोष्ट माहीत नाही पडली पाहिजे कोणाला. ती आईले बी नको सांगू, मी नाही सांगितलं, मला विचार येते कुठं चालल्या कुठं चालल्या बाई, म्हटलं चालली पाय मग काय करायला.
असं कहू ना ते सांगितलं तर काय होती?
अहो टोक लागत असते, सांगत नसतात कोणाले, हं? टोक लागत असते, हटकलं की पटकलं म्हणून सांगा लागत नाही. तर मग आता सांगू नको हा, ठीक आहे. मग आता उद्या पक्क पॅकिंग करून घेते या कपड्याची.
हो आत्या ठीक आहे.
काय होय बापा हे? सकाळपासून उचकाय लागून राहिले. कोण आठवण करून राहिलं नाही?
आई, मी चाललो दुकानात.
जाय. ते न- न- नवा ड्रेस काढला का घालायला घरी? काय पोर, काय बापा हे?
आई, काय झालं तुले? काय झालं आई?
जाय. काय काय होईन मले? काय होईन? उचका लागू राहिले सकाळपासून.
आई, चाल मग दवाखान्यात नेतो मी तुले, चाल लवकर.
पागल झाला का तू? उचकासाठी कोण दवाखान्यात जात असते का मॅट आणायच्या? समजत नाही काही नाही. जाय, ते काम कर.
बरं आई, मग पाणी तर पे.
ते तुम्ही जाय तू. ते तुम्ही छाया सांग जाय. अ, क- काय प्रियंकाचा फोन आलता काय?
आई, तुला किती वेळा सांगितलं मी प्रियंका प्रियंका प्रियंका, तिचा फोन नाही येत बरं मला. नाव काढत होती तिचं माझ्यासमोर.
हो काय असं बोलू नाही नवरात्रात बायकोली. बायको घराची लक्ष्मी असते. मॅटवानाचा जाय मॅट डोक्षाचा अक्कलचा पत्ता नाही मॅटवानाच्या. छाया व अय छाया. काय झालं आई? छाया मग उलसक पाणी आण बरं पियाले व गिल्लासभर. अ, उ. लय उचका लागू राहिला मला, सकाळपासून उचकाच थांबून नाही राहिले. हु. आई, तुमचं जेवण तुम्ही बरोबर नाही केलं वाटते आज. उपास आहे ना आई? असं पटापटा पटापट जेवला तुम्ही आज. चांगला जेवला नाही तुम्ही बरोबर, म्हणून झालं असेल. नाही तर काही बोलतं काय हो? त्यांना काय नाही होणार आहे मला, त्याचं नाही होणार मला. ते कसं काय झालं काय माहीत. कोण आठवण काढली की उचका लागत असतात म्हणते. मग आठवण काढायला कोणीतरी माही बहुतेक आठवण काढून राहिलं. मला वाटतं प्रियंका काढत अशी आठवण. तिच्याशिवाय को- कोण आठवण काढीत नाही. न- होऊ शकते काढत असेल. आण बरं मला पाणी. हो आई, आणते आणते. मी सगळं बरोबर करतो. मी तुला वचन दिलं, त्या पोरीचं घर मी बसवतो. माया भाऊ नाही आहे तर काय झालं हयातीत? मी आहो ना त्याची बहीण परमिला. तू टेन्शन नको घेऊ, मी सगळं बरोबर करतो.
बाई, पण तुम्हाला वाटते काय एवढं सोपं नाही आहे बाई. आपली पोरगी सुद्धा नाही आहे बाई, दुसऱ्याला म्हणून काही फायदा नाही आहे. जाऊ द्या, नाही तर तिची इच्छा नाही आहे त्या घरात जायची, जाऊ द्या. राय आपण दोन धक्के खाईन चार दुनियाची, तेव्हा समजेन तिला काय आहे तर.
एकदा फक्त एकदा मी फक्त कर- करून पाहतो, एकदा दिले माझ्या हाताने नेऊन पाहतो आणि मग मग पाहतो ते राहतेच की नाही. हा म्हणजे म्हणजे माझ्या मन सांगते मला की जे मी केलं हे बरोबर योग्य केलं. हा परमिला एकदा भरोसा कर मायावर.
बाई तुमच्या भरोसा आहे मले, प्रियंकावर नाही ना बापा.
टेन्शन नको घेऊ परमिला, सगळं चांगलं होते. मायावर भरोसा आहे ना तुले? आहे ना मायावर भरोसा? बस झालं मग.
सकाळी चालल्या का बाई? थांबा ना आता आल्या तर. अं? थांबा आता दोन चार रोज थांबा आता, नवरात्र उद्या, दसरा दसरा उद्या, मग जा आता.
नाही मग दसऱ्याला या बरोबर तिच्या घरी, मी माया घरी नाही, तिला नेऊन देतो. माया घरी दसरा माया घरी करतो बापा मी माया, आणि तिच्या दसरा तिच्या घरी करीन. तुमचा दोघं मायला का तुम्ही करा. हं? जातो आम्ही सकाळच्या गाडीनंच जातो आम्ही.
पान बाई राहून गेल्या असताना तुमचं पाहुणचार बी राहिला करायचा.
जाऊ दे ना व. काय असं जेवण जेवण करून राहिलो आपण, काय पावन चालन गिवन चालन, मी काय पावन नाही काय, राहू दे. सकाळून चाललो. हा हां सकाळून जातो आम्ही आता. तिला म्हटलं म्या नाहीच म्हणे ते, पण ते हल्ली मग राजी येतो म्हणे आत्या म्हणे.
कोण राजी झाले बापा? काय कुठं सुरू झालं भाव जायच्या गुलू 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 गुलू.
ये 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 मनोज ये ये, तुझीच वाट पाहून राहिली होती.
काय म्हणतो सांग ना, माई वाट कायला पाहून राहिली होती? काय जेवण करायची राहिली का तू माझ्यासाठी? आता जेवण करून घेत जाय ना आता. आई तू जेवलीच नाही काय? मी किती वेळा म्हटलं की जेवण करून घेत जा. माई वाट टाका पाहिजे जाऊ, मला कधी कधी ओव्हर टाईम करावं लागते, मला उशीर होते.
अरे जेवणाच नाही, जेवली मी, काय उपाशी राहणार याव काय, जेवली. मला तिच्या संग बोलायचं आहे.
काय बोलायचं आहे बोल ना बाबा.
अरे म्हटलं सकाळून जातो म्हटलं प्रियंका आणि मी आम्ही सकाळच्या गाडीनं चाललो जातो. अं, तिला तिच्या घरी नेऊन आपण सोडतो, मी माझ्या घरी चालली जातो तिकडून तिकडे.
काहून प्रियंका जात नाही म्हणजे ना, तरी काय तयार जायसाठी? हो, मला वाटलंच होतो. <laughs> मी आई तेव्हाच म्हटलं की आई दोन चार दिवस राग आहे तिचा, मग सरळ होती ती बरोबर. राक्षांत झाला की तिला सगळं समजते. कसं आहे रागात माणूस काही बोलून जाते.
हो बरोबर आहे ती रागच आहे तिच्या मनात, पण हे पाय अं, नेतो मी तिने आता, म्हणजे तिने नाही म्हटलं जातो म्हणून नाहीच म्हणे ते. मी तिला म्हटलं की चाल बाई चाल बाई, मी तिला म्हटलं तयार केलं मी तिले, चाल म्हटलं एकदा एकदा म्हणत माझ्या हाताने नेऊन देतो मी तिले, हं, माझ्या हाताने नेऊन देतो. मग नाही राहिली तर मग डबलचा निर्णय बसून टाकू आपण. एकदा एक चान्स मला वाटते एकदा करून पा. आ एखाद्या हाताला यश येते ना रे, काय सांगते माझ्या हाताला यश येईल नाही तुम्ही तिले बरोबर. मग डबल जर काही झालं तर मग नाही पाठवायची आपल्याला तिथे, मग आपण नंतर तिचा काय निर्णय करावा लागते तो पाहू मग.
हो आता बरोबर आहे. कधी चालली मग? दसरा झाल्यावर जाय आता.
मी तेच सांगू राहिली ते की दसरा झाल्यावर जा बाई, त्या म्हणतात उद्या सकाळीच जातो.
अरे नाही नाही, काही बोलतं काय आता? उद्या सकाळी नको जाऊ आता, दसरा राहिलाच काय दोन दिवस, दोन तारखेचा दसरा आहे, गुरुवारचा परवाचा. नाही नाही, थांबून जाय आता.
अरे बाबा गड्या, दसरा आपापल्या घरीच करत असतात. हं? जाऊ दे आता, एवढं नको आता. आता आमचं मूड बनलं कधी जायचं. अजून ते पोरगी तिथं आलाय, अजून नाही म्हणीन, कशी तयार झाली कशी बी, अजून म्हणीन की मला जायचं नाही तिथं. राहू दे आता, नेऊन दे तुम्ही तिला आता, मी चालले जातो माझ्या घरी. हं? अजिबात टेन्शन घेऊ नको मनोज, नाही नको ती, समजलं ना? अजिबात टेन्शन नको घेऊ. आपण वाईटच नाही केलं कोणाचं, आपलं वाईट होणारच नाही. सगळं चांगलं होते, चांगली राहते ते प्रियंका, पाहिजे तू आता.
बाई ते दोन गोष्टी समजावून सांगा तुम्ही, ते ऐकतच नाही माय. असं नसते, घर किती चांगलं आहे, किती चांगले लोक आहेत, हेच खराब आहे.
ते टेन्शन नको घेऊ तू काहीच, समजलं ना? काहीच नको घेऊ तू टेन्शन. तुला आता काहीच कंप्लेंट येणार नाही तिची, काहीच कंप्लेंट येणार नाही. आई तर मला फोन करतो. किती छान वाटून राहिलं घरात, किती शांत शांत वाटून राहिलं मस्त. हं? प्रियंका नाही येत, नाही तर बापरे किती गोंधळ करते नुसता. बरं आहे, आलीच नाही पाहिजे. कसं आहे माहिती आहे काय, म- म- म्हणजे माझं कसं आहे, मी मला मला काय करावं लागते, मी सगळं वाईट नाही पाहत, पण खरं ना खूप अति करते, अति अति करते. किती छान प्रेमाने वागवलं वागली तिच्यासोबत मी. म्हटलं चला आपल्याला बहीण नाही आहे, हीच आपली मोठी बहीण. आणि मुळात माझ्या आईबाबांचे संस्कारच नाही आहेत तसे कोणासोबत वाईट वागायचं. मी खूप छान वागली तिच्यासोबत, पण तिला समजलंच नाही माझं प्रेम, समजलंच नाही. मग जा तिकडे, माझी पण खूपच जीवावर आली आता. जितकं प्रेमाने वागा तितके डोक्यावर बसते. जाऊ दे, असं त्या नवऱ्याला कदर नियम आहे तुझे, कोणालाच नाही आहे. मर म्हणा आता एकटी तशीच आई वडिलाच्या घरी सोड म्हणा तिथे जाऊन आता. माझं कसं आहे माहिती आहे का, जसंच तसं मग मी चांगल्यासोबत खूप चांगली राहते आणि चांगल्यासोबत चांगली चांगलं पण राहता येते बरं का मला. प्रत्येक गोष्टीचा हिरस हेवा, प्रत्येक गोष्टीवर जळण, अरे नाही चालत ना असं इतकं, एवढं नाही चालत ना. स्वतःचा स्वभाव सुधरा ना पहिले, मग लोकांना सुधारायला जावा. इतकं इतकं इतकी जळण, इतका हिरस, इतका हेवा प्रत्येक गोष्टीसाठी. हं? प्रत्येक गोष्टीसाठी हिरस. त्याच्या आता आता कसं आहे, मोठे आहेत, समजदार आहेत, हं, त्या समजून घेतात, पण मी लहान आहे त्याच्यापेक्षा. मग मग मोठ्यासोबत पण तशीच वागते, लहानासोबत पण तशीच वागते. कोणासोबत तर चांगली वाग म्हणा माया माऊली, हिरसखोर हेवाखोर करते. जाऊ दे, बरी नाही आहे तर. म्हटलं चल बाई, पर नवरात्र आहे म्हटलं पहिलं आपलं तिच्यासोबत तर छान मस्त प्लॅनिंग केली होती बरं मी. म्हटलं छान, म्हटलं मॅचिंग मॅचिंग साड्या घालू म्हटलं आपण, जावा जावा. छान मी ते बांगड्या वगैरे खरेदी केल्या त्या सगळ्यांसाठी, मस्त राहू म्हटलं. आहेच कोण म्हटलं आपल्याला तिकडे पण कोण आहे मला, बहीण नाही भाऊ नाही, इकडे छान आहे. तर मग हा मला तसं मोठा परिवार एवढा आवडतच नव्हता, मला भेटला तर मी चांगली राहून राहिली ना. हं? जास्तच डोक्यावर बसून राहिली. जाय मग तिकडे भेटतो डप्पर तिकडे, असं आहे मग माझा स्वभाव, नाही तर काय. नमस्कार सर्वांना. नवीन असाल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात. तर हम्म, तुम्हा सर्व सर्व बहिणींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब पटापट करा आणि नक्की सांगा आज मी कशी दिसून राहिली कमेंट्समध्ये, माझी साडी कशी दिसून राहिली नक्की सांगा.